नमस्कार, अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मसाला वडी. याला मसाला वडी आहे आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि चविष्ट अशी मसाला वडी तयार होते. तर इथे आपण एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलंय. हे खोबरं थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे चवीला ही वडी छान लागते आणि 4 ते 5 दिवस छान राहतेही. तर हे बघा, आता आपण थोडंसं अजून लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हाताने हे खोबरं चुरता येईल आणि कडक देखील होईल असं आपल्याला करून घ्यायचं आहे. असं जरी खोबरं आपण वापरलं न भाजता तरीसुद्धा वडी छान होते, पण वडी मग टिकायला जास्त दिवस टिकत नाही. तर हे बघा, आता आपण हे खोबरं भाजून घेतलंय. आता हे खोबरं आपण कढईच्या बाजूला काढून घेणार आहोत, कारण कढई गरम आहे, मग जास्त भाजलं जाईल. खोबरं आपण काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे खसखस भाजून घ्यायची. तर खसखस ही मीडियम गॅसवरच भाजून घ्यायची. थोडीशी तडतड उडाली की याच्यामध्ये आता हे 2 चमचे तीळ घालायचे. तीळ मी हे भाजूनच घेतलेले आहेत, गॅस बंद केलाय. गरम कढईमध्ये तीळ आणि खसखस जरा थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे तीळही चांगले गरम होतील आणि हे आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर थोडंसं कोमट झालेलं आहे. आता इथे आपण अर्धी वाटी सोललेला लसूण आणि तीळ आणि खसखस भाजून घेतलेले मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचं आहे. आता इथे आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, हे आता चाळून घ्यायचं आहे. तर अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध डाळीचं पीठ घ्यायचं आहे. नुसत्या डाळीच्या पिठाची सुद्धा केली जाते, पण ती केव्हा केव्हा काय होतं जरा चिरली जाते आणि वड्या मोडल्या जातात, म्हणून इथे 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी डाळीचं पीठ. डाळीचं पीठ हे चाळून घ्यायचं आहे. दोन्ही पिठं चाळून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर इथे 1 चमचाभर एवढं लाल तिखट घेतले, जास्त तिखट नाही, कलरला आहे फक्त, काश्मीरी मिरची पावडर आहे ही. अर्धा चमचा ओवा घेतलाय आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर हिंग घातलेला आहे. आणि हे पीठ चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. मीठ घातले बघा. आता हे मसाले मिक्स करून आणि घट्टच पीठ मळून घ्यायचे, कारण हे मसाला आपण याच्यामध्ये भरणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता आपण मळून घ्यायचं आहे. तेल वगैरे घालायची गरज नाही, नंतर आपण पीठ मळल्यानंतर वरतून थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तर डाळीचं पीठ जास्त पातळ होतं पटकन, त्यासाठी थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे, नाहीतर पीठ मग पातळ होईल आणि मग मसाले आपले बाहेर येतील. हे बघा, पीठ घट्टसर मळून झालेलं आहे. आता वरतून चमचाभर तेल लावून चांगलं मऊ करून घ्यायचं आहे आणि आपल्याला 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचे, मग मसाला आपण तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, मऊ चांगलं करून घ्यायचे पीठ.
म्हणजे पीठ चपाती लाटताना चिरा वगैरे जाणार नाहीत. आता हे बाजूला ठेवून देऊया, आपण मसाला तयार करून घेऊ. इथे आपण एक वाटी जे सुकं खोबरं भाजून घेतले ते आता हातानेच असं चुरून घ्यायचं आहे, पटकन चुरलं जातं बघा, छान कडक झालेलं आहे. आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर 1 चमचा काळा तिखट घातले, म्हणजे जे सूर आहे तो हा मसाला घातल्यानंतर गरम मसाले देखील घालायची गरज नाही. इथे आपण मिक्सरवर लसूण आणि खसखस तीळ वाटून घेतलेला आहे जाडसर, ते घालून घेतले. कोथिंबीर घालायची अर्धी वाटी बारीक चिरलेली आणि चवीपुरतं मीठ घालायचे. आता हे मसाले पाणी न घालताच हे लसणाचा ओलसरपणा असतो त्याच्यातच आपल्याला हे मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे. थोडासा ओलसरपणा येतो कारण लसूण आपण भरपूर घातलेला आहे. लसूण घातल्यामुळेच ह्या वडीला छान टेस्ट येते आणि जिभेची चवही वाढवणारी अशी वडी आहे ही. तर इथे आपण एक उंडा काढून घेतलेला आहे आता पिठाचा, त्याची चपाती लाटून घ्यायची. तर मोठी अशी चपाती लाटून घ्यायची, जेवढ्या साईजच्या वड्या करायच्या तेवढी तुम्ही करू शकता. अगदी छोट्या छोट्याही चपात्या लाटून त्याच्यात मसाला भरून वड्या बनवू शकता, पण इथे मी मोठी चपाती लाटून घेतली आणि जास्त पातळ ही चपाती करायची नाही, जरा थोडीशी जाडसरच ठेवली बघा. आता ही चपाती लाटून झालेली आहे, याच्यावर आता आपण मसाला घालून घेणार आहोत. एवढा मस्त मसाल्याचा वास येतोय आणि टेस्टी वडी छान होणार आहे. तर हे बघा सगळीकडे असा मसाला पसरवून घ्यायचा आहे. तर ही वडी प्रवासात न्यायला सुद्धा छान राहते, 4 ते 5 दिवस छान वडी टिकते सुद्धा. तर हे बघा आता मसाला आपला सगळीकडून पसरवून झालेला आहे. ही वडीची आता आपल्याला आता याला आपण रोल करून घेणार आहोत. तर आता बघा मसाला सगळीकडून पसरलेला आहे, असा सगळीकडून आता असा रोल करून घ्यायचा, असं दाबून घ्यायचं आहे म्हणजे मसाला बाहेर येणार नाही. आणि लास्टला जो कडाला राहतो त्याला थोडासा असा मसाला आतमध्ये सरकवून साईडला कडेला पाणी लावून घ्यायचं आहे, पाण्याचं बोट लावून घ्यायचं असं, म्हणजे हे कडा निसटणार नाही. हे वडी आता आपल्याला अगोदर उकडवून घ्यायची आणि मग आपण तळून घेणार आहोत. हे बघा साईडचे सुद्धा मी असे याचे चिटकवून घेतलेत, म्हणजे मसाला बाहेर येणार नाही अजिबात. आता इथे मी 2 ते 3 अशा वड्या बनवून घेतलेल्या आहेत. आता इथे कढईमध्ये पाणी घातले आणि चाळण ठेवली पुरण वाटायची, त्यावर आता आपण ह्या वड्या ठेवून द्यायच्या आणि चांगल्या वाफवून घ्यायच्यात. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटासाठी आपल्याला मीडियम गॅसवर वडी वाफवून घ्यायची. तर बघा इथे वडी वाफवून घेतली, अशा वरतून ह्याला फोडी फोडी आल्यासारखं दिसतं, म्हणजे वडी छान उकडलेली आहे. हे काढून घेऊया. बघा छान वडी वाफवलेली आहे. आता आपण हे काढून घेतोय आणि वड्या थंड झाल्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायची. ही अख्खी सुद्धा वडी तळता येते, पण आपण याला कट करून तळणार आहोत. ह्या अख्ख्या वड्या तळताना खूप तेलही लागणार आहे आणि मोठी कढई लागते याला तळण्यासाठी. तर ह्या वड्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय, थोडंसंच तेल घालायचं आणि मग ह्या वड्या तळून घ्यायच्या. कढईमध्ये थोडंसंच तेल घातलंय आणि एका वेळेस 3 ते 4च वड्या तळून घ्यायच्यात, म्हणजे छान तळल्या जातात आणि तेलही शिल्लक राहणार नाही जास्त.
बघा, पहिले आपण वाफवून घेतली वडी, आता तळून घेतोय. म्हणजे हे वडी अजिबात खराबही होणार नाही, मस्त लागते आणि चवीला तरी एकदम छान लागते. तर आता ही बघा वडी एका साईडने तळलेली आहे, दुसऱ्या साईडने आपण पलटून घेणार आहोत. हे बघा, दुसऱ्या साईडने ही वडी मस्त तळलेली आहे, मस्त वडीला कलरही आलाय. आता आपण हे काढून घेतोय. मस्त वड्या तयार झालेल्या आहेत. याच प्रकारे आपण वड्या आता करून घेतल्यात. तर हे बघा, थोडंसं तेल टाकून मी तुम्हाला असं सुद्धा दाखवते. अख्खी तळण्यापेक्षा थोडंसं तेल घालायचं आणि वडी अशी फ्राय करून घ्यायची. ही सुद्धा वडी छान लागते. मीडियम गॅसवर दोन्ही साईडने चांगली वडी फ्राय करून घ्यायची. ज्यांना जास्त तळलेलं नको आहे त्यांना सुद्धा अशी वडी करून दिली तर ते सुद्धा छान लागेल. हे बघा, मस्त वड्या ह्या सुद्धा तयार झालेल्या आहेत. हे बघा, आता ही सुद्धा वडी आपली तयार आहे आणि दोन्ही साईडनी वड्या चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. तर आपली मसाला वडी तयार आहे. अशी सुद्धा वडी नुसती छान लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.